तुमच्या बँक अकाउंटमधले पैसे दुसऱ्याच्या खात्यात जाऊ शकतात. तुमचं UPI अकाउंट कोणत्याही क्षणी बंद होऊ शकतं आणि हे होणार आहे 1 एप्रिल 2025 पासून. ऐकून धक्का बसला ना? पण ही फसवणूक नाहीये, NPCIचा नवा नियम आहे. जर तुमचा मोबाईल नंबर निष्क्रिय असेल किंवा तुम्ही नवीन नंबर घेतला असेल तर तुमचं UPI अकाउंट आपोआप बंद होणार आहे. याचा अर्थ तुमच्या जुन्या नंबरवर OTP येणार नाही, पेमेंट्स फेल होतील आणि सर्वात धक्कादायक म्हणजे जर तो नंबर दुसऱ्याला दिला गेला तर तुमच्या अकाउंटशी लिंक असलेल्या UPI माहितीचा गैरवापर होऊ शकतो. पण जशी समस्या आहे तसा त्यावर उपाय देखील आहे. UPI बंद होऊ नये म्हणून ताबडतोब या गोष्टी करा. तुमचा मोबाईल नंबर ऍक्टिव्ह आहे का कॉल मेसेज करून चेक करा. तुमच्या बँकेकडून SMS आणि OTP मिळतायत का ते पहा. तुमचं UPI account तुमच्या नवीन नंबरशी लिंक करा. ATM, net banking किंवा बँकेत जाऊन ते अपडेट करा. असं समजा 1 एप्रिल उजाडलाय आणि तुम्ही दुकानात QR code scan केला आणि तुम्हाला मेसेज आलाय, "Transaction failed, your UPI is deactivated." तेव्हा लक्षात येईल, पण वेळ निघून गेलेली असेल. त्यामुळे आत्ताच पाऊल उचला. तुमच्या मित्रमैत्रिणींनाही सांगा, कारण पैशाचं नुकसान कोणालाही नकोय. ही व्हिडिओ शेअर करून इतरांनाही सावध करा.